अमरावती शहराचे नवे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्त झालेले दोन हजार बारा बॅचचे I P S अधिकारी राकेश ओला हे न्यायपालिकेपासून थेट police सेवेत आलेले एक कर्तव्यदक्ष व प्रामाणिक अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कठोर व निर्भीड कारवाईमुळे गुन्हेगारी विश्वात मोठी दहशत निर्माण झाली आहे. I P S Rakesh Ola यांनी आपल्या सेवाकाळाची सुरुवात न्यायिक दंडाधिकारी म्हणून केली होती. त्यानंतर त्यांनी भारतीय police सेवेत प्रवेश केला. police सेवेत आल्यानंतर त्यांनी महाराष्ट्रातील विविध महत्त्वाच्या पदांवर कार्य करत उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. नागपूर ग्रामीण police अधीक्षक एस पी म्हणून कार्यरत असताना त्यांनी इराणी टोळी, आंतरजातीय गुन्हेगार, अवैध तस्करी व संघटित गुन्हेगारी विरोधात मोठ्या प्रमाणात कारवाई केली आहे. तसेच नागपूर ग्रामीण भागात एसीबी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अंतर्गत संवेदनशील प्रकरणांमध्ये कठोर भूमिका घेत प्रशासकीय पारदर्शकता वाढवली आहे. Deputy Commissioner of Police D C P म्हणून नागपूर शहरात कार्यरत असताना त्यांनी नागरिकांच्या तक्रारींवर तत्काळ दखल घेत एकशे एकवीस चोरीस गेलेले मोबाईल फोन नागरिकांना परत करून जनतेचा विश्वास संपादन केला. त्यांच्या कामगिरीची दखल घेत त्यांना I P S निवड श्रेणीत पदोन्नती देण्यात आली आहे. सन दोन हजार पंचवीस मध्ये त्यांची मुंबई police दलात डीसीपी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. आता अमरावती शहराचे police आयुक्त म्हणून जबाबदारी स्वीकारत त्यांनी कायदा सुव्यवस्था मजबूत करण्यावर भर देण्याचे संकेत दिले आहेत. कायद्याचं कठोर पालन, भ्रष्टाचाराविरोधातील शून्य सहनशीलता आणि नागरिकांप्रती संवेदनशील दृष्टिकोन ही I P S Rakesh Ola यांची ओळख असून त्यांच्या नेतृत्वाखाली अमरावती शहरात गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Bureau report, R C N news.